नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
मुखी शिवा तुझे नाव, नयनी देवा तुझे गाव, मनी माझ्या रे भक्तिभाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव. मुखी शिवा तुझे नाव, नयनी देवा तुझे गाव, मनी माझ्या रे भक्तिभाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव. देवा तू दिगंबर मूर्ती, करिसी तू इच्छा पुरती, श्रद्धेने येता तुझ्या तीर्थी, सारे दुःख कष्ट हरती. देवा तू दिगंबर मूर्ती, करिसी तू इच्छा पुरती, श्रद्धेने येता तुझ्या तीर्थी, सारे दुःख कष्ट हरती. संकटी घेशी तू रे धाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव. मुखी शिवा तुझे नाव, नयनी देवा तुझे गाव, मनी माझ्या रे भक्तिभाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव. तू जगाचा पालनहार, देवा दयावंत तू फार, करता नामाचा उच्चार, करीसी भक्तांचा उद्धार. तू जगाचा पालनहार, देवा दयावंत तू फार, करता नामाचा उच्चार, करीसी भक्तांचा उद्धार. तू जगाचा पालनहार, देवा दयावंत तू फार, करता नामाचा उच्चार, करीसी भक्तांचा उद्धार. म्हणून पूजती रंकराव, भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव, दीन दुखितांचा कैवारी पावन होशी तू सत्वरी. करता तुझी रे चाकरी तू भक्त जनांना उद्धारी. दीन दुखितांचा कैवारी पावन होशी तू सत्वरी. करता तुझी रे चाकरी तू भक्त जनांना उद्धारी. वाट मोक्षाची मला दाव भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव. भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव. मुखी शिवा तुझे नाव नयनी देवा तुझे गाव. मनी माझ्या रे भक्तिभाव भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव. भोलेनाथा चरणाशी दे रे ठाव.
धन्यवाद.